स्वागत आहे Maharashtrian kitchenमध्ये. आज आपण धिरडे रेसिपी पाहणार आहोत धिरडेची. त्याच्यासाठी आपण 4 वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी बेसन पीठ. याचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो. गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ थोडं कमी घ्यायचं आहे, ज्वारीचं पीठ जास्त करायचं आहे. 3 पीठं मिक्स करून धिरडे बनवत आहे. हे सर्व पीठ आहे. आपल्याला चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. हे लसूण आणि कोथिंबीर आणि जिरे वाटून घेतले आहेत, ते पिठामध्ये घालायचे आहेत आणि छान आपल्याला पीठ असं मळून घ्यायचं आहे. इथं आम्ही हाताचाच वापर केला आहे, तुम्ही चमचा वगैरे वापरू शकता, पण बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ असल्यामुळं हातानेच आपल्याला छान मिक्स करता येतं. आपल्याला ह्याची डोशाच्या पिठाप्रमाणे पीठ ठेवायचं आहे, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट करायचं नाही. मध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि करण्याच्या आधी थोडं 15-20 मिनिट पिठाला भिजू घालून ठेवायचं आहे, मग छान बनते. मग असं केल्यानंतर पिठामध्ये गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे, एकसारखं पीठ करून घ्यायचं आहे हाताने असं व्यवस्थित. पाहू शकता तुम्ही याप्रमाणे. आणि जिरे लसूण घातल्यामुळे याची टेस्ट आणखी छान येते, त्यामुळे पिठामध्ये वाटून टाकायचं असं खलबत्त्यात किंवा मिक्सरमध्ये. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ पण टाकू शकता थोडं, पण आम्ही टाकलं नाही. आम्ही या 2-3 पिठाचाच वापर केला आहे. आणि एक 15-20 मिनिट ह्या पिठाला ठेवायचं आहे तसंच. पीठ भिजल्यानंतर मग छान बनतात मग धिरडे आपल्या. मराठवाड्यात हे मोठ्या प्रमाणात केलं जातं रसासोबत खाण्यासाठी. आम्ही डोश्याच्या तव्यावरच बनवत आहे. धिरड्याचा वेगळा तवा असतो, पण हा डोश्याच्या तव्यावरच बनवत आहोत. असा कांदा कट करून घ्यायचा आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे. छान आपल्याला असं प्रत्येक वेळेस हलवून घ्यायचं आहे पिठाला. मी छोटे छोटेच बनवत आहे. असं झाकून ठेवायचं आहे ताटाला आणि एक साईडनं झालं की पलटून घ्यायचं आहे. असं डोश्याचा तवा असल्यामुळं आपलं चिटकत वगैरे नाही. धिरडे जास्त डोश्यासारखी पातळ नसते, अशीच असते आणि ही रसासोबत खाल्ली जाते. तुम्हाला माझी रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्या.